राष्ट्रवादी काँग्रेस-शरदचंद्र पवार पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष शरद पवार आणि राष्ट्रीय सरचिटणीस डॉ. जितेंद्र आव्हाड यांच्या समतावादी विचारधारेवर विश्वास ठेवून मुंब्रा येथील शेकडो भाजप कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस-शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश केला. या सर्वांना डॉ. जितेंद्र आव्हाड यांनी पक्षात प्रवेश दिला. यावेळी जिल्हाध्यक्ष सुहास देसाई, कार्याध्यक्ष प्रकाश पाटील हे देखील उपस्थित होते. कळवा मुंब्रा विधानसभाध्यक्ष शमीम खान यांच्या पुढाकाराने पक्षाच्या ठाणे मध्यवर्ती कार्यालयात हा पक्षप्रवेश पार पडला. एकीकडे सत्तेच्या वळचणीला जाण्याची स्पर्धा लागलेली असतानाच निष्ठा आणि विचारधारा या तत्वांना महत्त्व देत असल्याचे सांगत भाजपचे ठाणे सरचिटणीस सोहेल जुल्फिकार, कौसा ब्लॉक सरचिटणीस अश्रफ मुकादम, मुंब्रा कळवा विधानसभा सरचिटणीस कनिझ फातिमा, कौसा ब्लॉक उपाध्यक्ष हाजरा कुरेशी, कौसा ब्लॉक उपाध्यक्ष फरत खान यांसह अनेक प्रमुख शेकडो कार्यकर्ते भाजप कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस-शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश केला. या सर्वांना डॉ. जितेंद्र आव्हाड यांनी पक्षात प्रवेश दिला. याप्रसंगी अल्पसंख्याक सेलचे ठाणे जिल्हाध्यक्ष मुफ्ती मुश्रीफ, जावेद मेडिकल, शोएब खान, रेहान पितलवाला, इम्रान सुरमे, कमरुल हुदा शेख, इनायत बैंग, साजिद अन्सारी, इम्तियाज खान, युनुस इक्बाल शेख, जफर सय्यद, जावेद सिद्दीकी, श्रीमती नूर अहमदी चौधरी, बबलू शेमना, जावेद शेख, गणेश मुंडे आदी उपस्थित आहे.